सर्वोच्च न्यायालयानं वकिलांच्या संदर्भात 2007 मध्ये घेतलेला राष्ट्रीय ग्राहक आयोगाचा म्हणजेच NCDRC निर्णय रद्द करत दिनांक 14 मे 2024 रोजी एक महत्त्वाचा निकाल दिला. Bar Council of India, Delhi High Court Bar Association आणि बार ऑफ इंडियन लॉयर्स यांसारख्या बार बॉडीज आणि NCDRCच्या 2007च्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या इतर व्यक्तींनी दाखल केलेल्या याचिकेवरती हा निकाल देण्यात आला. सर्वोच्च न्यायालयानं दिनांक 14 मे रोजी दिलेल्या निकालात असं घोषित केलं की वकिलांच्या विरुद्ध ग्राहक संरक्षण कायद्यांतर्गत सेवेच्या कमतरतेसाठी खटला दाखल करता येणार नाही. या सगळ्याची सुरुवात नेमकी झाली कशापासून आणि प्रकरण होतं काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर स्टोरी झाली अशी की कमल शर्मा या इसमानं DK Gandhi यांना रुपये 20,000चा चेक दिलेला होता, जो बाउन्स झाला. त्यामुळं या कमल शर्मा विरुद्ध निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्टच्या कलम 138 अंडर मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेटकडे तक्रार दाखल करण्यासाठी या DK Gandhi यांनी अपेलंट म्हणजेच ॲडव्होकेट एम मॅथियाज यांची नेमणूक केलेली होती. सदरच्या फिर्यादीचं कामकाज चालू असताना कमल शर्मा यांनी न वटलेल्या चेकच्या पोटीची रक्कम म्हणून रुपये 20,000 आणि खर्चाची अशी 5,000 रुपये रक्कम देण्याचं DK Gandhi यांना कबूल केलं. या सगळ्या घटनांनंतर DK Gandhi यांनी असा आरोप केला की यातील वकील एम मॅथियाज यांनी कमल शर्माकडून रुपये 20,000चा DD आणि 5,000 रुपयांचा क्रॉस चेक तर मिळाला, तरी त्यांनी तो DK गांधींपर्यंत पोहोचू दिला नाही आणि उलट या वकिलांनीच DK Gandhi यांच्याकडून रुपये 5,000 रोख रकमेची मागणी केली. त्या अनुषंगानंच वकील एम मॅथियाज यांनी DK Gandhi यांच्या विरुद्ध दिल्लीमधल्या लघुवाद न्यायालयामध्ये रक्कम रुपये 5,000च्या वसुलीसाठी ती रक्कम फीची आहे म्हणून दावा दाखल केला. त्यानंतर या वकिलांनी DK Gandhi यांना रुपये 20,000चा DD आणि 5,000 रुपयांचा क्रॉस चेक तर दिला, परंतु कमल शर्मा यांच्या सांगण्यावरून 5,000 रुपयाच्या चेकची पेमेंट थांबवली. त्यामुळं DK Gandhi यांनी दिल्लीमधल्या ग्राहक मंचाकडे वकील एम मॅथियाज यांच्या विरुद्ध फिर्याद दाखल केली. या फिर्यादीत DK Gandhi यांनी चेकची रक्कम रुपये 5,000, त्याचप्रमाणे 15,000 रुपयांची नुकसान भरपाई आणि मानसिक त्रास झाला त्याबद्दलचा खर्च रुपये 10,000 असा एकूण खर्च मागितला. या फिर्यादीमध्ये वकील एम मॅथियाज हजर झाले आणि त्यांनी दिनांक 3/3/1998 रोजी स्वतःचं म्हणणं दाखल करून ग्राहक मंच यांना सदरची फिर्याद चालवण्याचा अधिकार नाही, कारण वकील हे consumer protection actच्या अखत्यारीत येत नाहीत अशी हरकत घेतली.
दिल्लीच्या ग्राहक मंचानं ही प्राथमिक हरकत ही सदरची फिर्याद ग्राहक मंचात चालवण्याचा अधिकार आहे म्हणून नामंजूर केली आणि त्या फिर्यादीचा निकाल DK Gandhi यांच्या बाजूने दिला. त्यानंतर या वकिलांनी या निकालाविरुद्ध नाराज होऊन राज्य आयोगासमोर अपील दाखल केलं. राज्य आयोगानं दिनांक 2/3/2006 रोजी अपील मंजूर करून वकील कंझ्युमर प्रोटेक्शनच्या कलम 2(1)(o) अन्वये सेवा या संज्ञेमध्ये बसत नाहीत असा निकाल दिला. NCRDC यांनी DK Gandhi यांनी दाखल केलेली रिव्हिजन मान्य करून आव्हानित हुकूम केला आणि वकील हे कलम 2(1)(o) या संज्ञेमध्ये बसतात असं ठरवलं. या निकालाविरुद्ध bar council of India, Delhi high court bar association आणि बार ऑफ इंडियन लॉयर्स यासारख्या बार बॉडीज आणि NCDRC च्या 2007च्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या इतर व्यक्तींनी सुप्रीम कोर्टामध्ये वेगवेगळी अपीलं दाखल केलेली होती, ज्याचा एकत्रित निकाल देताना सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की वकिली हा एक पेशा आहे, त्याला व्यवसाय म्हणून पाहता येऊ शकत नाही. कोणत्याही पेशामध्ये व्यक्ती उच्च दर्जाचं प्रशिक्षण घेऊन येते, त्यामुळं कामाला व्यवसाय म्हणता येऊ शकत नाही. वकील त्याच्या ग्राहकाच्या सांगण्यानुसार काम करतो, तो कोर्टात आपल्या वतीनं कोणतंही वक्तव्य देत नाही किंवा खटल्याच्या निकालाबाबत कोणताही प्रस्ताव देत नाही. ग्राहक संरक्षण कायदा 1986च्या कलम 2(1)(o) मध्ये दिलेल्या सेवेच्या व्याख्येनुसार वकील देत असलेल्या सेवेचा यात विचार केला जाऊ शकत नाही. एखाद्या वकील व्यावसायिकाच्या कामाच्या स्वरूपाप्रमाणे ज्यासाठी उच्च पातळीचं शिक्षण आणि प्रशिक्षण आणि प्रावीण्यता आवश्यक असते आणि ज्यामध्ये कौशल्य आणि विशेष प्रकारचं मानसिक कार्य विशेष क्षेत्रामध्ये कार्यरत असतं, जिथं वास्तविक यश एखाद्याच्या नियंत्रणाबाहेरील विविध घटकांवरती अवलंबून असतं, तो सामान्य व्यावसायिक करू शकत नाही. विधी व्यवसाय हा सुई जेनेरिस म्हणजे युनिक आहे, अद्वितीय आहे आणि त्याची तुलना इतर कोणत्याही व्यवसायाशी होऊ शकत नाही असं खंडपीठानं नमूद केलं. वकील कोर्टासमोर क्लायंटचं प्रतिनिधित्व करतो आणि क्लायंटच्या वतीनं कार्यवाही करतो. न्यायालय आणि ग्राहक यांच्यातील तो एकमेव दुवा आहे आणि म्हणूनच त्याची जबाबदारी ही मोठी आहे. त्यामुळंच त्यानं आपल्या क्लायंटची जागा घेण्याऐवजी त्याच्या क्लायंटच्या सूचनांचं पालन करणं अपेक्षित आहे. सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं की भारतामध्ये ॲडव्होकेट्स ऍक्ट 1961 आहे, जो कायदेशीर व्यवसायाच्या कामकाजाचं नियमन करतो. अधिवक्ता कायद्यांतर्गत प्रदान केल्याप्रमाणे बार काउन्सिल ऑफ इंडियानं कलम 49(1)(c) द्वारे व्यावसायिक आचरण आणि शिष्टाचाराची मानकं घालून दिलेली आहेत. अशा प्रकारे एखादा क्लायंट नेहमी राज्य बार काउन्सिलशी संपर्क साधू शकतो, जिथं संबंधित वकिलाच्या गैरवर्तणुकीची तक्रार करण्यासाठी नोंदणी केली जाऊ शकते.
बार काउन्सिल बॉडीज केवळ जागरूक नसतात, तर त्या विधी व्यवसायाशी संबंधित प्रकरणं मान्य करण्यासाठी देखील संवेदनशील असतात. अशा प्रकारे वकिलांच्या वर्तनाशी संबंधित ॲडव्होकेट्स ऍक्ट आहे. खरं तर न्यायालयानं असंही निदर्शनाला आणून दिलं की व्यावसायिक गैरवर्तन किंवा निष्काळजीपणामुळे उद्भवलेल्या कोणत्याही गुन्हेगारी किंवा दिवाणी दायित्वासाठी क्लायंट वकिलांवरती खटला दाखल करू शकतो. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळं एक दशकाहून अधिक काळ प्रलंबित असलेला मुद्दा अखेरीस निकालात आला. कोणताही खटला अचूकपणे ठरवला जाऊ शकत नाही असा धोका नेहमीच असतो, जो वकिलाला कारणीभूत नसलेल्या घटकांमुळे असू शकतो. न्यायमूर्ती बेला एम त्रिवेदी आणि पंकज मिथल यांच्या खंडपीठानं स्वतंत्र परंतु समसमान मतांमध्ये व्यवसाय आणि व्यापार यांच्या संज्ञेमध्ये फरक केला. एकंदरीतच काय, तर न्यायिक प्रशासनाचा केंद्रबिंदू न्याय हा आहे. वकील संघ आणि न्यायाधीश ही एकाच रथाची दोन चाकं असतात आणि हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्यामध्ये ताळमेळ असणं फार गरजेचं आहे. कायद्याच्या या व्यवस्थेवरती हा विश्वास टिकवून ठेवणं हा प्रचंड मोठा प्रयत्न आहे. यासाठी न्याय प्रशासनाला आणि वकील संघाला सतत सखोल मनन आणि आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे असं मला वाटतं. याविषयी तुमचं मत काय आहे हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.